मालेगाव महानगरपालिका रणधुमाळी दोन हजार सव्वीस, प्रश्न जनतेचे, थेट उमेदवारांना आश्वासन देणारे खूप असतात, प्रत्यक्ष काम करणारे कोण? यावर रोखठोक उमेदवारांची मुलाखत.
प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून काही नगरसेवक हे चाळीस वर्षापासून नगरसेवक पद एकाच घरात घेतलेले होते. आमचा विरोधी पक्ष हा सभागृहामध्ये शिवसेनाच होता आणि त्याच्यामुळे काय झालेले की आमची खरी लढत शिवसेनेविरुद्धच होती. परंतु काय झालं की भारतीय जनता पार्टीनेच आम्हाला विश्वासात घेतलं नाही, स्थानिक भारतीय जनता पार्टी. आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेवर हा कर्जाचा डोंगर तयार झालेला आहे. त्याच्यातनं कर्मचाऱ्यांचे तीन तीन महिने पगार होत नाही. नरेंद्र मोदींनी सांगितलेले की मी घराणेशाही राबवणार नाही, मग मालेगाव शहरामध्ये त्याच्या विरुद्ध काम होत आहे.
नमस्कार, आपले Rayat Rajya न्यूज मध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्यासोबत आज जोडले गेले आहे अपक्ष उमेदवार दीपालीताई वारुळे. नमस्कार.
नमस्कार.
अं, आज आपण आजचा संवाद सुरू करूया. तुम्ही कोणत्या प्रभागात निवडणूक लढवित आहात आणि कोणत्या पक्षाकडून?
सदर माझा प्रभाग जो पूर्वीचा आठ होता, आज त्याचं सार्वत्रिक दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक नऊ संगमेश्वर येथील हा प्रभाग निर्धारित झालेला आहे. त्या गटामध्ये अपक्ष उमेदवार दीपाली विवेक वारुळे या माजी नगरसेविका होत्या आणि त्या प्रभागातून आम्ही निवडणूक लढवत आहोत.
हम्म. कोणत्या मुद्द्यांवर कोणता अजेंडा घेऊन तुम्ही निवडणूक लढविणार आहात?
आम्ही जवळजवळ दोन हजार चौदा पासून जेव्हा आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रबोधन मंचच्या माध्यमातून काम केलेलं होतं आणि पार्टीने आम्हाला दोन हजार सतरा साली निवडणुकीसाठी महिला गटातनं उमेदवारी दिली होती आणि प्रभागामध्ये आम्ही दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पंचवार्षिक योजनेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात जे संगमेश्वरचा जो भाग होता त्याच्यामध्ये अनुशेष होता आणि तो दीपाली वारुळे यांच्या माध्यमातून आम्ही प्रभागामध्ये अनेक योजनांच्या माध्यमातून पाच कोटी रुपयाचा भरीव निधी आणून कामं केलेली आहे.
हम्म. छान. तुमच्या वार्डातील समस्या तुम्ही कशा सोडवणार?
प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून काही नगरसेवक हे चाळीस वर्षापासून नगरसेवक पद एकाच घरात घेतलेलं होतं, परंतु या संगमेश्वर भागात काही भाग हा जो आहे हा गावठाणाचा भाग आहे आणि काही भाग हा विकसित झालेला आहे.
हम्म, हम्म.
परंतु गावठाण जो भाग आहे त्या भागामध्ये अजूनही पाण्याच्या ज्या जुन्या लाईनी आहेत त्या चाळीस वर्षापासून त्याच आहेत आणि त्याच्यामुळे त्या पाण्याच्या लाईनींमध्ये ज्याप्रमाणे त्या कुचकामी झालेल्या आहेत त्याच्यामुळे गावठाण भागातील जे एरियात जसं नवळी चौक झाला, होळी चौक झाला, सावता चौक झाला, वडगे गल्ली, काही माळीनगरचा भाग झाला, नवविकसित झालेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
या भागामध्ये चाळीस वर्षापासून त्याच पाईपलाईनी टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या पाईपलाईनी गंज झाल्यामुळं अनेक ठिकाणी दुर्गंधीयुक्त नालीचं पाणी त्याच्यामध्ये समाविष्ट होतं आणि महानगरपालिकेकडे आम्ही सतत पाठपुरावा करूनही महानगरपालिकेकडे यासाठी मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाचा निधी लागतो, परंतु गेल्या चाळीस वर्षापासून त्या लाईनी बदलणार नसल्यामुळे तिथं आरोग्याला धोका निर्माण होतोय.
हम्म. हम्म.
तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही किमान पाण्यावर शुद्ध पाणी कसं वार्डात मिळणार यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
छानच. तुमची लढत खरी कोणत्या उमेदवारासोबत आहे?
बघा, आता काय आहे की आम्ही पाच वर्ष ज्या प्रभागामध्ये काम केलं आणि काम करत असताना सत्ताधारी पक्ष जो होता तो शिवसेना होता आणि विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी होती.
हम्म.
आणि प्रभागामध्ये काम करत असताना सत्ताधारी पक्षांनी जरी राज्यामध्ये युतीचा धर्म पाळला जातो, परंतु मालेगाव महानगरपालिकेमध्ये युती धर्म हा पाळला जात नाही आणि त्यामुळे काय होतं की विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात विरोधाला समोर जावे लागते आणि विकासाचा जो निधी असतो तो कमी प्रमाणात मिळतो.
हम्म.
त्याच्यामुळे आमचा विरोधी पक्ष हा सभागृहामध्ये शिवसेनाच होता आणि त्याच्यामुळे काय झालेले की आमची खरी लढत शिवसेनेविरुद्धच होती, परंतु काही कारणास्तव त्यांनी आमचं तिकीट कट केलं.
हम्म.
आम्ही पुढे त्याचं हेच करू, पण आमचा मुख्य विरोधी पक्ष शिवसेनाच होता. त्यांनी आम्हाला पाच वर्ष सभागृहात काम करू दिलेले नाहीये. प्रभाग समितीमध्ये आम्ही जे काही प्रस्ताव ठेवायचो ते पक्ष ठराव या पार्टीने, सत्ताधारी पार्टीने अडवले.
हम्म.
त्याच्यामुळं विकासाला कुठंतरी अडथळे आले आणि त्याच्यामुळं आमचा खरा विरोधी पक्ष तो असल्या कारणाने आमची खरी लढत प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेनेचीच आहे.
अच्छा. याआधी प्रभागात तुम्ही काय काय कामे केली आहेत? आपले समाजकार्य काय आहे?
यापूर्वी प्रभागामध्ये दीपालीताईच्या माध्यमातून आम्ही पाच कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये यशस्वी झालो.
हम्म.
ज्या पुतळ्याला शब्बीर अहमद जे होते, माजी स्वर्गवासी झाले, ते माजी नगराध्यक्ष होते, त्या पंचावन्न ते साठ वर्षापूर्वी मालेगाव महानगरपालिकेने, तेव्हाची नगरपालिका होती, त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा स्थापित करण्यात आला होता.
हम्म.
परंतु जेव्हा सतराला आम्ही निवडून आलो तर जेव्हा आम्ही सर्व जे महापुरुषांचे पुतळे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असेल आणि राष्ट्रपिता आपले महात्मा गांधींचा पुतळा असेल, ह्या राष्ट्रपुरुषांचा मालेगाव महानगरामध्ये पुतळे असताना पहिली यादी आम्ही सभागृहात ठेवली की सदर या सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि ते स्ट्रक्चरल ऑडिट झालं तर त्याच्यामध्ये एकदम धक्कादायक निर्णय समोर आला की महात्मा ज्योतिबा फुलेचा पुतळा कोणत्याही क्षणी कोसळू शकतो, कारण की त्याच्या खालचं जे स्ट्रक्चर होतं ते जीर्ण झाल्यामुळं तो पुतळा कोसळू शकतो.
हम्म. हम्म.
आणि अशा वेळेस सभागृहामध्ये जेव्हा तो विषय आला तर आम्ही त्या माध्यमातून आमचा जो पहिल्या वर्षाचा पन्नास लाख रुपयाचा जो निधी होता तो घेऊन, काही राज्य शासनाचा निधी, केंद्राचा निधी घेऊन आम्ही तो पुतळा लोकार्पण केला. आणि आम्हाला तो अभिमान आणि स्वाभिमान आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याचं काम आमच्या नगरसेवक निधीतनं झालं. त्यानंतर जो रणगाडा आहे, जो युद्धामध्ये एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये ज्या रणगाड्यांनी काम केलेलं होतं ते मालेगावमध्ये शौर्य रणगाडा आणण्यामध्ये संरक्षण राज्यमंत्री भामरे साहेब यांच्या पत्राद्वारे आणि महानगरपालिकेमध्ये आम्ही या सर्वांच्या प्रशासकीय मंजुरी करून त्याला लागणारा निधी महापौरांकडनं मिळवून रशीद साहेबांकडनं तो शौर्य रणगाडा आणला.
हम्म,
आणि या पद्धतीने रणगाडा महात्मा ज्योतिबा फुले तसंच याना जाधव बाराशे एक्क्याण्णव इथे गार्डन विकसित करण्यासाठी हा पूर्ण प्रभाग गेल्या सत्तर वर्षापासून मालेगाव महानगरपालिकेच्या अखत्यारीत शासनाची जागा असताना वीस पंचवीस वर्षापासून मंत्री महोदयांकडे ते मंत्रीपद या आमदारकी असल्यावर, त्याच्यानंतर जुने जाणते नगरसेवक हे चाळीस वर्षापासून वा वार्डाचं प्रतिनिधित्व करत असल्यावरही पण दोन हजार सतरा पासून आम्ही जो पाठपुरावा केला त्याची आज परिणिती आहे की राज्य शासनाकडनं त्याला भरीव निधी मिळाला आणि त्याच्या सर्व प्रशासकीय मंजुरी करण्यासाठी आम्ही जी फाईल मंजूर केली त्याच्यामुळे तिथे एक मोठं गार्डन विकसित होणार आहे.
हम्म.
आणि अशा महादेव घाटचा जो वार्डातील परिसर नसल्यावरही तिथं एक एक कोटी रुपयाचं एक सुशोभीकरण आणि गार्डन बनवण्यात आलेले आहे. तर प्रभागात काही गार्डन, त्याच्यानंतर राष्ट्रपुरुषांचं, त्याच्यानंतर प्रभागामध्ये जे अंडरग्राऊंड ड्रेनेज होती, कॉलेज ग्राउंडवर जे पाणी तुंबतं त्यासाठी अंडरग्राऊंड जी नाला होता आणि त्याला पाईप टाकून आम्ही मो मोसम नदीपर्यंत ते पाणी घेऊन गेलो. मोठे कामं केले, काही रस्त्याचेही कामं केले आणि मोठ्या प्रमाणात आम्ही स्वच्छतेवर बी भर दिलेला आहे.
हम्म.
अशा पद्धतीने वार्डातील कामं करण्यात आली.
<clears throat> खूप सुंदर. या निवडणुकीत मतदारांचा कसा प्रतिसाद आहे आणि कोणी पाठिंबा दिला आहे आपल्याला?
हे कसं झालंय की आम्ही जरी भारतीय जनता पार्टीकडनं आम्ही आता माझ्या या दोन तीन प्रश्नांमध्ये भारतीय जनता पार्टी झाला, परंतु पार्टीमध्ये काय झालं की पार्टीची एक संस्कृती असते की पार्टीच्या विचारधारेवर काम करणारे कोण आहेत.
हम्म.
तर गेल्या दोन हजार चौदा पासून आम्ही पार्टीच्या विचारधारेवर काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि दोन हजार सतराला प्रतिनिधित्व केल्यानंतर त्यानंतर कोरोना कालावधी आला आणि त्याच्यानंतर चार वर्ष मालेगाव महानगरपालिकेवर प्रशासक आला. हा जो आठ वर्षाचा कालावधी होता, ह्या कालावधीमध्ये आम्ही जनसंपर्कही वाढवला लोकांशी आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जे कामं केले त्यासाठी आम्ही जनतेच्या दरबारातही गेलो.
हम्म.
परंतु काय झालं की भारतीय जनता पार्टीनेच आम्हाला विश्वासात घेतलं नाही. स्थानिक भारतीय जनता पार्टीने जे नाशिक जिल्ह्याचं नेतृत्व करतायत गिरीश भाऊ महाजन, त्यांच्या यादीमध्ये आमचं नाव असताना मालेगावातील काही गट तट जे आत्ता प्रवेश केलेले भाजपचे नेते म्हणून मिरवतायत, या लोकांनी त्यांच्याकडं जे असलेले कामाला असलेले लोक, म्हणजे हे चुकीचंच आहे की आम्ही चौदा पासून आणि त्याच्या आधी आम्ही राष्ट्रीय सेवक संघाचे स्वयंसेवक आहोत आणि त्या माध्यमातून गेल्या वीस वर्षाहून आम्ही काम करत आलेलो आहे.
हम्म.
परंतु कोणती विचारसरणी पक्षाच्या बाहेरून आलेल्या व्यक्ती आणि तो पक्षाचं नेतृत्व घेतो आणि तो तिकिटाचा एक प्रकारे प्रमुख बनतो आणि त्याच्यामुळं त्यांच्या विधानसभेला त्यांच्या आमदारकीला जर कोणी काम केलेलं नसेल तर अशा लोकांचे तिकीट ते कट करतात आणि जे निष्ठावंत आहे त्याला तिकीट देण्यात आलेलं नाहीये. आणि याच्या मागं मी तर असं म्हणू शकतो की आम्ही आमचे जे विरोधक शिवसेनेचे होते त्याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे आणि बऱ्यापैकी हायकोर्टात त्याच्यावर आम्ही सविस्तर येणाऱ्या काळात आम्ही पुढे त्याचा उहापोह करणार आहोत. परंतु त्यांच्याशी काही संगनमत करून दीपालीताई वारुळेचं एवढं काम करत असताना सुद्धा तिकीट कापण्यात आलेले आहे आणि आम्ही अपक्ष उमेदवारी करतोय.
या निवडणुकीत न- नागरिकांच्या मूलभूत समस्या आहेत, रस्ता, गटार, वीज, घंटागाडी, याकडे तुम्ही कसे बघणार?
ह्या ज्या वार्डातील घंटागाडी, रस्ता, गटर ह्या तर मूलभूत सुविधा आहेच, परंतु संगमेश्वर हा गावठाण भाग असल्यावर ही आमचं पुढील या याही पेक्षा वेगळं काम करण्याचं, जसं आम्ही फुले पुतळा झाला, गार्डन झालं, परंतु इथं रोजगारासाठी मोठ्या प्रमाणात मुलांना रोजगार नाही.
हम्म.
आणि काय झालेलं आहे की मालेगाव हा जो जुना गावठाण भाग होता, ते मालेगाव जेव्हा बसलं म्हणजे स्थापित झालं त्यावेळेस संगमेश्वर होतं आणि संगमेश्वरच्या बाहेर कलेक्टर पट्टा असेल, सटाण नाका भाग असेल, कॅम्प असेल, हे नवविकसित गाव होतं. आणि ह्या गावाकडे काय झालं की सटाण नाकाकडे व्यापारपेठ झाली, कॅम्पकडे व्यापारपेठ झाली आणि संगमेश्वर गावठाण भागाकडे काय झालं, पुढारींनी सर्व बकालीकरण केलं. त्याच्यामुळे वाल्मिकनगर शाळा येथे मोठ्या प्रमाणात आम्हाला तीनशे शॉपिंग कसे बनतील आणि मालेगावतील गावठाण भागातील या सर्व जे मुलं आहेत संगमेश्वर भागातील बेरोजगार, त्यांच्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये तिथे तीनशे शॉपिंग सेंटर उभी करणार असं राज्य सरकारकडे आम्ही निवडून आल्यानंतर तो प्रस्ताव शासनाकडे पाठवणार आहोत.
हम्म. या निवडणुकीत तुम्ही निवडून येणार ही खात्री आहे का?
नक्कीच आम्हाला खात्री आहे, आम्ही जनतेचं काम केलेलं आहे आणि काम करणारा जो व्यक्ती असतो त्याला जनतेने भरभरून पाठिंबा दिलेला आहे.
हम्म.
आणि आम्ही हे म्हणतच नाहीये की बुवा आम्ही पक्ष सोडलेला आहे, परंतु ठीक आहे, पक्षाची काही पॉलिसी आहे की ज्यांनी आमदारकी लढवली आणि त्यांना अपक्ष उमेदवाराला भारतीय जनता पार्टीचं मांग निलंबनच केलेले होते काही पुढारींना, आणि त्यानंतर त्यांनाच पक्षात प्रमुख करून तेच तिकिटाचे दावेदार होऊन गेलेले होते.
हम्म.
त्याच्यामुळे निलंबन होणं हे आम्हाला त्याच्यातलं काही वाटत नाही. पक्ष आमचा हृदयात आहे, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये निलंबन काय, आम्ही विकास करण्यासाठी त्या शासनाकडे जाणार आहोत आणि शासन या सर्व गोष्टी पाठपुरावा आम्ही करू आणि विकासासाठी आम्ही पुन्हा प्रयत्न करू.
छान. मालेगावकरांचा मुख्य प्रश्न आहे वाढती घरपट्टी, नळपट्टी, वादग्रस्त दिलेला कचऱ्याचा ठेका. हे प्रश्न सुटणार का?
जो ठेका होता आता जो ह्या कंपनीला देण्यात आलेला होता, मागं जो वॉटर ग्रेसला दिलेला होता, आता तो ह्या कंपनीला दिलेला आहे. तो आपल्या ठाण्याची कंपनी आहे, परंतु मागं बाराशे रुपये मेट्रिक टननी तो कचऱ्याचा ठेका देण्यात आलेला होता कोनार कंपनीला, आणि त्या कंपनीला बाराशे रुपये मेट्रिक टन दिल्यानंतर तीन टेंडर आलेले होते.
हम्म
त्या तीन टेंडर मध्ये बाराशे, एक अकराशे, एक चौदाशे रुपयाचा रेट होता. आता मेट्रिक टनाने जर जी जुनी कंपनी होती वॉटर ग्रेसची, ती दोनशे तीनशे रुपयाची तफावतनी ती कंपनीने ठेका दिलेला होता.
हम्म.
परंतु मालेगाव महानगरपालिकेने आणि सत्ताधाऱ्यांनी त्यावेळेस एक नवीन कोणार्क कंपनी आणली आणि त्या कंपनीचं पहिलं बीड आलेलं होतं सत्तावीसशे सत्तावीस रुपये. आता चौदाशे रुपये आणि सत्तावीसशे सत्तावीस रुपये तर डिफरंट हा डबलचा होता मेट्रिक टनाचा. परंतु प्रशासक आयुक्त साहेबांनी कोणाच्या दबावामध्ये काय कामं केली, नेगोशिएशन त्यांनीच केलं आणि एकोणावीसशे सत्याऐंशी रुपयांनी तो ठेका देण्यात आला. आणि आणि जे समोरचं बीड होतं त्याचं ओपनच केलं नाही, त्याच्यामुळं सातशे रुपये मेट्रिक टननी मालेगाव महानगरपालिकेचं नुकसान झालं. आज अडीचशे ते तीनशे मेट्रिक टन हा कचरा उचलला जातो, परंतु अडीचशे तीनशे पेक्षा आता चारशे मेट्रिक टन कचरा उचलण्याचं त्यांनी धोरण धरलं. तर किमान सहाशे प्रमाणे जर चारशे मेट्रिक टनचा जर हिशोब केला तर किमान दिवसाला बारा ते पंधरा लाख रुपयाचं बिल मालेगाव महानगरपालिकेचं जास्त जात आहे. असं जर बघितलं तर त्यांचा करार जो अकरा वर्षाचा आता केलेला आहे तर किमान महानगरपालिकेचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान होत आहे.
हम्म.
मग यासाठी कोण जबाबदार आहे? आणि ह्या सर्व येणाऱ्या मालेगाव महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर जनतेच्या आशीर्वादाने आम्ही सभागृहात गेलोच तर अशा पद्धतीने जी वाढीव घरपट्टीही होती ती या कंपनीला देण्यात आलेली होती. त्यांना सात कोटी रुपये त्यांनी ठेका दिलेला होता. टोलरो कंपनी होती, त्या कंपनीला एकदम मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्येही भ्रष्टाचार झालेला आहे.
हम्म.
त्याच्या तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत, परंतु तक्रार दिल्यानंतर हायकोर्टात जा, मग तिथून न्याय घ्या, परंतु सभागृहात ह्या गोष्टी मांडण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कारण की त्यामुळं काय झालं की जी घरपट्टी हा गावठाण भाग आहे याच्या मागे सत्ताधाऱ्यांनीच ती घरपट्टी वाढवली आणि आता जो स्क्वेअर फीटाचा रेट आहे त्याच्यामध्ये जर एक हजार रुपये ज्या घराची पट्टी असेल तर या सर्वेनंतर त्या घराची पट्टी पाच हजार रुपये होऊन जाणार आहे.
हम्म.
पाच पट पट्टी वाढवलेली आहे. तर हे सर्व सभागृहामध्ये आम्ही तो विषय मांडू आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला जर जनतेने पुन्हा सभागृहात पाठवलंच तर या सर्व भ्रष्टाचारावर आम्ही कामकाज करणार आहोत.
महानगरपालिकेची तिजोरी आता रिकामी आहे, याची आर्थिक घडी तुम्ही कशी बसवणार?
बरोबर आहे. मालेगाव महानगरपालिकेची तिजोरी खरंच अं, रिकामीच आहे की एक हजार कोटी रुपयाचा जो आता अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसचा ठेवण्यात आलेला आहे, तर एक हजार कोटी रुपयाचा अर्थसंकल्पाची जी जमा आणि खर्च जी महापालिका दाखवते ते संशयास्पद आहे. आज स्पिलवर्क्स म्हटलं तर जे बिल देणं आहे बांधकामांवर ते किमान दोनशे कोटी रुपयाचे बिल देणे आहे आणि महानगरपालिकेची जी इन्कम आहे ती फक्त तीनशे कोटी रुपयाचे, शासनाकडनं आपल्याला येतो दोनशे कोटी रुपये, तर आपली ऍसेटच पाचशे कोटी रुपयापर्यंत हे हजार कोटी रुपयाचं ते बजेट बनवतात.
हम्म.
मग यानंतर महानगरपालिकेने आता कमिशनरनी दोनशे कोटी रुपयाचं लोन घेतलेले स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तिजोरी भरण्यासाठी, परंतु हे कर्ज म्हणजे येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेतले जे नगरसेवक आता जाणार त्यासाठी तिजोरीमध्ये जो चार लाख रुपये नगरसेवक निधी द्यायचे आणि महापौर सोळा लाख रुपये निधी, असा वीस लाख प्रतिनिधी करणारवाल्याला निधी मिळायचा.
हम्म.
आता वीस लाख रुपये गेल्या टर्म मध्ये मिळालेले होते प्रत्येक नगरसेवकाला. अशी जर परिस्थिती राहणार असेल, दोनशे कोटी रुपये कर्ज का घेण्यात आलं की सत्तर तीस राज्य शासन सत्तर टक्के देतं आणि तीस टक्के महानगरपालिका देते. तीस टक्क्याचे हमी महानगरपालिकेने सहाशे कोटी रुपयाच्या दिलेल्या आहेत. तर महानगरपालिकेची क्षमता नसताना तीन तीनशे कोटी रुपयाच्या हमी राज्य शासनाला का देण्यात आल्या? त्याच्यानंतर सुधारित तसे कामं झालेले नाहीत. तर या सर्व हमी देताना आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेवर हा कर्जाचा डोंगर तयार झालेला आहे. त्याच्यातनं कर्मचाऱ्यांचे तीन तीन महिने पगार होत नाही. तर येणारा काळ हा गंभीर आहे. मालेगाव महानगरपालिकेची आर्थिक घडी विस्कळलेली आहे. यासाठी आम्ही शासनाकडेच या सर्वांसाठी पाठपुरावा करणार आहोत.
सर, शेवटचा प्रश्न. तुम्ही भाजपचे ज्येष्ठ नेते होतात. तुमची पत्नी माजी नगरसेविका होती. यावेळी तुमचे तिकीट कापले, पक्षातून निलंबन केले, यावर काय सांगाल?
नाही, ते अतिशय गंभीर प्रकरण आहेत. मी थोड्या पूर्वी तुम्हाला या संदर्भात बोललोच होतो, परंतु सविस्तर असं आहे की ह्या सर्व प्रक्रियेमध्ये भारतीय जनता पार्टी सर्वे करते की कोणता उमेदवार सर्वे करत असताना सर्वेमध्ये आल्यानंतर आम्ही त्याला उमेदवारी देतो.
हम्म.
तो कोणता सर्वे केला भारतीय जनता पार्टीने? जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि ते तीन प्रमुख चेहरे पक्षाचे जे त्यांनी सर्व बॅनरवर लावून ठेवले पक्षाचे, या लोकांनी कोणता सर्वे केला? त्यांच्याकडं जे काम करणारे लोक आहेत, त्यांच्याकडं जे दिवस रात्र त्यांच्या गाडीवर बसून त्यांची गाडी चालवणारे लोक आहेत, हे लोक सर्वे सांगतात की आमचा उमेदवार द्या, हा उमेदवार कट करा. आम्ही पक्षाची एकनिष्ठ होतो. वीस वर्षापासून आम्ही धर्मजागरणचं काम करत आलेलो आहे. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी मोदी मिशनचं आम्हाला काम देण्यात आलेलं होतं, ते काम आम्ही केलं. त्यावेळेस नऊ हजार संगमेश्वर भागातनं आम्हाला मतदान मिळवून दिलं आम्ही. त्याच्यानंतर आम्हाला सतराला उमेदवारी दिली, पाच हजार मतदान आम्हाला मिळवून दिलं. ज्या शिवसेनेचा तो जिल्हा प्रमुख होता, आम्ही त्याला निवडणुकीत पराभूत करून सण आम्ही विजय मिळवला आणि आम्ही आठ वर्षामध्ये पाच कोटीचे कामं केले. हे करत असताना जनता आम्हाला म्हणते की तुम्ही पुन्हा निवडणुकीला उभा राहा, पक्षाने नाही दिलं तरी. तर पक्षाचा सर्वे हा एक फेक असतो आणि त्यांच्याकडे जे काम करणारे, त्यांचे जी पक्षाचे वितरित जी यंत्रणा काम करते ते अतिशय निंदनीय आहे. भारतीय जनता पार्टी हा विचारावर चालणारा पक्ष आहे, परंतु कोणाच्या इशारावर जर चालणारा पक्ष जर इथं होत असेल तर भारतीय जनता पार्टी मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये तिची काय दशा आणि दिशा राहणार आहे. इतके गटतट आहेत की एक स्टँडिंग उमेदवाराला उमेदवारी दिली जात नाही, एका घरातले तीन तीन जणांना उमेदवारी दिली जाते, म्हणजे खेदजनक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सिलेक्टिव्ह मेरिट मधून कोणी पुढे येणार नाही. घराणेशाही चालू केलेली आहे. त्या नेत्यांच्या जवळचे घरातले लोक जर तीन तीन चार चार जण जर उभे करत असतील तर भारतीय जनता पार्टीमध्ये जे नरेंद्र मोदीचा विचार होतो, सत्तेमध्ये जे गेलेले आहेत, नरेंद्र मोदींनी सांगितलेले की मी घराणेशाही राबवणार नाही, मग मालेगाव शहरामध्ये त्याच्या विरुद्ध काम होत आहे.
दीपाली विवेक वारुळे जे आज अपक्ष म्हणून मी उमेदवारी करत आहे, जर मला तिकीट भेटलं नाही, गेल्या दोन हजार सतराला जे उमेदवार होते ते पडून गेले आणि दीपाली विवेक वारुळे निवडून आली. निवडून आल्यानंतर जे तिने महानगरपालिकेत जे सेनेच्या विरोधात पाच कोटीचे कामं आणले आणि ते जनतेसमोर घेऊन गेले आणि त्यांनी असं सांगितलं, आम्ही सर्वे करणार आहे. ज्यांनी कामं केलेले त्यांना तिकीट दिलं नाही, ज्यांनी कामं केले नाही त्यांना तिकीट दिलं आणि जे पडून गेले त्यांना पण तिकीट दिलं. आणि जे आज दीपाली विवेक वारुळे गेल्या पाच वर्षात सत्तेत होती, त्याच्यानंतर त्या तीन चार वर्षात सत्ता नव्हती तरी आठ वर्षापासून जी लेडीज एक जनतेसाठी लढत होती त्या लेडीजचं तिकीट कट करण्यात आलं आणि त्याच्यात सांगता आम्ही सर्वे करणार आहे. सर्वे केल्यानंतर आम्ही जे तळात गळात त्यांनी कामं केलेले आहे त्यांचा आम्ही सर्वे करून त्यांना तिकीट देणार आहे. पण माझ्या एक दृष्टिकोनातून त्यांनी ज्यांनी तळागाळातनं काम केले त्यांना तिकीट दिलं नाही आणि ते झेंडे घेऊन घेऊन फिरले आणि त्यांना त्यांनी तिकीट दिले, हे मला खंत आहे बीजेपी कडनं. आणि माझी अशी इच्छा आहे जे मी आज उमेदवार करते पक्षाकडनं आणि अपक्षकडनं, माझी एवढीच इच्छा आहे सगळ्या महिलांना मी सांगू शकते जे आज मला तिकीट भेटलं नाही ते खंत आहे. मी जेवढ्या महिलांचं काम केलेलं आहे त्या महिलांना त्या महिलांची अशी इच्छा आहे दीपाली विवेक वारुळे यांनी उभं राहावा, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. आणि अपक्ष म्हणून मी आज कब्बशी ही निशाणी घेतलेली आहे आणि आज मी सगळ्यांना सांगणार आहे की कब्बशी ही निशाणी आहे, तुम्ही प्रचंड मताने विजय करा, विजय करा.
धन्यवाद. तुम्हाला या निवडणुकीत यश मिळो सर, ही आमची Rayat Rajya न्यूज कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.